अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. मी आपला शेख मिराज आपलं स्वागत करतोय माझ्या नव्या एका यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये. परळीमध्ये जे महादेव मुंडे हत्या प्रकरण जे झालेलं आहे, त्या हत्या प्रकरणामध्ये जो आरोपी आहे, ज्याच्यावरती आरोप लागलेले आहेत की त्यानेच हे सगळं षडयंत्र रचून त्यानेच हा खून केलेला आहे आणि तो दुसरा तिसरा कोणी नसून ज्ञानबा मारुती गित्ते उर्फ गोट्या, ह्याचा व्हिडिओ अचानकपणे सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे.
की ज्ञानबा मारुती गीते उर्फ गोट्या, ही एक काय गोष्टी होत चालल्यात की माझ्यावर इतके दरोड्याच्या केस, कोण्या आया बहिणीली म्हणजे मुलीली उचलून आणतो, घरातून टाकून देतो, की असं हे राजकीय लोक म्हणतात की माझे कोणासोबत संबंध आहेत, वाल्मिक अण्णा कराड सोबत. ते काही गोष्टीमुळं तिथं मी त्यांचा एक कार्यकर्ता आहे की अगर त्यांना मी कुठं हे केलेलं नाही, अगर काही संबंध नाही माझा. पण हे जितेंद्र आव्हाड, संदीप सोनवणे खासदार साहेब आणि काही ते दामन्या मॅडम, की दामन्या मॅडम तर काय म्हणतात की मी काहीतरी आपलं हे केलं, कोणातरी मुलीला घरातून उचलून येतो. अरे बाबा, माझ्यावर ते गुन्हा कुठं दाखल आहे ते दाखवा माझ्यावर. आणि पुन्हा हे जितेंद्र आव्हाड साहेब हे तर वंजाऱ्याचे आहेत. मला तर मी वंजारे असून ह्यांची लाज वाटते मला यांची, की ते म्हणतात की मी मुखवटा चोरला कुठला तरी मंदिरचा. अरे त्याचा त्याचा नंबर हे असेल, माझ्यावरती केस दाखल झालेले असेल ना, ते तुम्ही हे करा ना माझ्यावर. आणि ह्यांनी इतके मला असं की वाटतंय मला आता पटरीवर बसलो, इतके गुन्हे माझ्यावर हे करायले, ते आपले गुन्हे दाखल आहेत, जे गुन्हे दाखल आहेत मला सजा होईल, हे होईल, पण विनाकारण हे दरोडे, चोरी, पुन्हा हे खेला खंडणीचा हे करतोय, त्याला वाल्मिक अण्णा कराड कोण हे यांचा राईट हँड आहे. अरे बाबा, तुम्ही असं बिनबुडा आरोप करू नका ना. तुम्ही तुमच्याकडे जे माहिती आहे तुम्ही हे करा ना न्यूजला. आणि तुमच्या त्याचे ते नंबर असतात, आपलं केस नंबर असते ते बघा, माझ्यावर जे आहेत ते नंबर हे करा तुम्ही. आणि तुम्ही असे फुकट आरोप हे ते करू नका. आणि तुम्हाला म्हणजे सध्या करायचे काय तुम्हाला? अरे जितेंद्र आव्हाड जे आहेत, मी मला बदनाम का करायला ते जितेंद्र आव्हाड वंजारी असून मला वाटतंय ते वंजारी समाजाचा नाहीयेच. ते काय दिवसापूर्वी आमच्या माझ्यासोबत माझा म्हणजे बारका भाऊच मानित होतो मी त्याला, जे आमचा बापू आंधळे सरपंच आमचे, त्यावेळेस आम्हाला त्या बबन गीतेनं आम्हाला बोलवून घेतलं त्याच्या घरापाशी, त्या महादेव गीतेच्या घरापाशी. त्यावेळेस आमचं पैसे आणलेच का तू बापू, हे ते बोला बोलीत थोडं शिव्या देताना हे चालू झालं आमचं. आणि त्याच्यानंतर त्याला माझ्या समोर त्याला गोळ्या घातल्या मला.
मला दोन गोळ्या घातल्या ते महादेव गित्तेनं आणि त्या बबन गित्तेनं माझ्या समोर त्या माझ्या मित्राला जीवासारख्या माझ्या समोर गोळ्या घालून मारलं त्या बबन गित्तेनं. आणि त्याच काहीच बोलत नाहीये जितेंद्र आव्हाड. आणि तो काय करतो आता की म्हणतो हे असं झालं तसं. आणि का रे बाबा जितेंद्र आव्हाड, तुमच्या पक्षाचा शरद पवार गटाचा ते प्रदेश उपाध्यक्ष ना प्रदेश अध्यक्ष का उपाध्यक्ष मला तेवढी माहिती नाही, त्याचा ते बबन गीते तुमच्या सोबत होता तुमच्या पक्षातला, आणि त्यानं त्याच्या डोक्यामध्ये गोळ्या घातल्या त्यानं. आणि त्यावेळेस काय झालं ना नाही तुम्ही, ते बी वंजारी होता. अगर इकडे बघा संतोष देशमुख काय विषय नाही, आपला वंजारी समाज नसला मराठा समाज असला तर काय घेणं देणं नाही, पण जे आहेत त्यांना नाही भेटलं पाहिजे संतोष देशमुखला. त्यांच्या आरोपीला फाशी 100% भेटलीच पाहिजे. कोण आरोपी त्यांना निष्पन्न होईल त्यांना फाशी भेटले पाहिजे. पण तुम्ही वाल्मिक अण्णा कराडच्या मागं विनाकारणच की हे आपलं गोरगरिबी जनतेचे हे करतो, तुमचं फक्त राजकारण हे करायचं आणि तुम्हाला Beed जिल्ह्यातलं राजकारण करायचंय तुम्हाला. पण असं करू नका तुम्ही की तुम्ही म्हणतायत की माझ्या विरोधात धनंजय मुंडे साहेब तिथं आलते, त्यांचं काही गरज नव्हतं. तुमचा व्हिडिओ आलाय तिथं जितेंद्र साहेब, तुमचा व्हिडिओ आलाय तिथं की धनंजय मुंडे का आला माझ्या तिथं, मी कुठं आलो का? अरे बाबा ते पक्षामुळे हे ते आले असतील, मग तुमच्या पक्षाची सभा होत्या, तुम्ही बी यायचं ना परळीमध्ये, परळीमध्ये या बीडमध्ये या, काही अडचण नव्हती तुम्हाला, आडवीला कुणीच नव्हतं तुम्हाला. पण तुम्ही असं धनंजय मुंडे साहेबाला बी टार्गेट करू नका. धनंजय मुंडे साहेबाला तर टार्गेट केलंच तुम्ही, पण आमचे दैवत आमचे वाल्मिक अण्णा कराड का रे बाबा, का गोरगरिबाच्या परळीत येऊन कुणाला बी विचारा हो, परळीतल्या गोरगरीब जनतेला अगर श्रीमंताला बी विचारा की अण्णा कोण आहेत ते, ते दैवतच म्हणतील. कारण त्यांच्यापाशी जे आहे ते आपलं कोणी बी येतील, त्यांना काय अडचण आहे ते हा बोला, ताई बोला, आई बोला, भाऊ बोला, शब्द असते. आणि असं नाही अण्णाचा आणखीन शब्द ए बोल रे मला एक तुम्ही ते दाखवा मला रेकॉर्डिंग एखादी. पण असं तुम्ही करू नका जितेंद्र साहेब, तुम्ही वंजारी समाजाचे आहेत, पण वंजारी समाजाचे आहेत म्हणून मला काही वाटत नाही तुम्ही वंजारी समाजाचे आहेत म्हणून, पण ते असं हे करू नका तुम्ही. जर करायचं असलं तर करा, पण विनाकारण माझ्यावर बी तुम्ही, आणि माझ्यावर का करायला तुम्ही, मला कळायला मला की मी त्या बबन गीतेच्या 302 मधला फिर्यादी, मी 307 माझ्यावर दोन गोळ्या लागल्या होत्या माझ्यावर. आणि त्यावेळेस तुम्ही कुठं होतात? तुम्ही आव्हाड साहेब तुम्ही कुठं होतात? तुम्ही वंजारी समाजाचे, तुम्ही कुठं होतो त्यावेळेस? आणि तिथं आता तुम्ही त्याच्या कोणतरी आता महिला पाठवायल्यात की मी काय करतोय म्हणा की महिलाला उचलून नेवतो आणि ते महिलाला उचलून आणून टाकतोय.
आणि परळीतल्या कोणत्याही महिलेनं अगर माझ्या गावात जाऊन, माझं गाव नंदगाव गाव आहे, तिथं 4000 लोकसंख्या आहे, तिथं जाऊन माझ्या विरोधात कोणत्याही महिलेनं, कुठल्याही महिलेला विचारा की गोटू गित्तेनं काय असं केलंय म्हणून. त्या विरोधात कोणत्याही महिलेनं, कुठल्याही महिलेला विचारा की गोटू गित्तेनं काय असं केलंय म्हणून. त्यावेळेस मी आहे का, मी स्वतः फाशी घेऊन मरतो, अगर असं पटरीवर पडून मरतो मी. पण तुम्ही आहे का तुमच्या राजकारणासाठी पोळ्या भाजू नका तुम्ही. आणि तुम्ही अण्णाच्या विषयाचे चालू आहे तुमचं जितेंद्र आव्हाड, तुम्हाला हेच माझं स्पष्ट करा. मी काय विषय नाही माझं, तुम्ही ते मुकोडा चोरीचं प्रकरण म्हणायलात माझ्यावर, कुठं आपलं आळंदीतल्या तुका महाराजच्या हे ते ते नाव मला काय लक्षात आहे ना, बरं ते म्हणता माझ्या मुकोडा चोरीचं माझ्यावर प्रश्न म्हणला तुम्ही, ते तुम्ही फक्त बातम्या देऊ नका, एफआर त्याची नोंद काढा ना तुम्ही. अरे तुला तर इकडे बघ, ए जितेंद्र आव्हाड तू इकडे बघ, तुझ्यावर हे करतो, तुझ्या माझ्याकडे व्हॉइस कॉल रेकॉर्डिंग येत आहेत, ते तिथं तू भाई तुम बडे भाई सॉरी सॉरी म्हणलेला ते टाकतो मी खाली. अरे तू हायस्कूलाचा नेमका वंधारेचा समाजाचा नाहीस तू, आणि तू असं हे करायला तुला आता मागात पडणार आहे. आणि इकडे बघ ना, मी गोटू गित्ते लहान सहान माणूस आहे मी, आणि मला फाशी भेटल न भेटल, पण माझ्या दैवतचा विषय ते इकडे का करायला हो तुम्ही, असं करूच नका ना तुम्ही. म्हणजे विनाकारण तुमच्या फक्त राजकारणामुळं की तुमचा पक्षाचा प्रदेश अध्यक्ष ते बबन गीते तो फरारच आहे आणखीन, आणि तुमच्या एक त्यामध्ये तुमचे कॉल रेकॉर्ड चेक करावं लागतील तुम्हाला. तुमचे इकडे बघा, ज्यावेळेस मर्डर झाला माझा दोस्त, माझा जीवाभावाचा बापू आंधळे, आणि त्याच वेळेस माझ्यावर 2 गोळ्या झाडल्या होत्या आणि ते रिपोर्ट बी आहेत, ते आरपार झाली म्हणून मी जिवंत आहे फक्त. आणि अरे बाबा का, आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्यावेळेस काही दिसलं नाही डोळ्यामध्ये, तुमच्या पक्षाचा प्रदेश अध्यक्ष होता ना, आणि त्यानंतर आता तुम्हाला इकडे हे व्हायले माझ्या विरोधातल्या केस इथे करणं. अरे माझ्यावर केस झालेल्या होत्या, त्यातले निर्दोष सुटलेलो मी, की विनाकारण तुमच्यासारखेच आहेत राजकीय नेते, त्यांनी माझ्यावर विरोधात केस केलेल्या होत्या. माझ्यावर कुणाचीच आणखीन कुठे सजा झाल्याच्या नंतर मला आरोपी करा ना तुम्ही. यातले फालतू धंदे सोडून द्या तुम्ही. जितेंद्र आव्हाड साहेब, तुम्ही वंजारी समाजाचे आहेत, पण असं मला वाटतंय की तुम्ही असं हे जातीवादाच्या ह्याच्यामध्ये तुम्ही वंजारी समाजाचे नाहीतच तुम्ही. अरे बाबा, त्याच्या फक्त त्याला हे करण्यासाठी त्या बबन गीतेला, बबन गीतेचा मी फिर्यादी मी 307 302 मध्ये, आणि त्यासाठी तुमच्या पक्षाचा ते हे आणि तुम्ही त्यासाठी हे करायला लावून तुम्ही त्यासाठी हे करू नका. तुम्ही त्याला ये म्हणावं, पोलीस स्टेशनला ये म्हणावं, हजर होय म्हणावं आणि त्यानंतर जे सीआयडी तपास होईल. सीआयडी तपास कुठं होणार आहे? ह्यांच्या विरोधात सीआयडीचा कुणी बोलत नाही. यासाठी समाज काहीच नाही तिथं, यासाठी नाही, सीआयडी नाही. आणि इथं आपला गुन्हा दाखल आहे परळी शहरला, तरी ते बबन गीते काय येत नाही. मग ते बबन गीते आरोपी मुख्य आहे ना, त्याच्यामुळे येतच नाही ते. आणि मग त्याच्या काहीतरी बोला ना तुम्ही जितेंद्र साहेब, बोला त्याच्या विरोधात त्याच्या काहीतरी. न जर असं आणखीन माझ्यावर आरोप केले तर मी इकडे बघा, मी जीव देईल आणि चिठ्ठीवर नाव नाही असं लाईव्ह मध्ये सांगालो की माझ्यावर जर माझ्यावर एवढा बदनामी करायला तुम्ही, मी जीव देईल, त्याचे कारणीभूत तुम्ही असताल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि तो असा तसा व्हायरल नाही झालेला, तर तो एका रुळावरती, रेल्वेच्या रुळावरती बसून त्याने हा व्हिडिओ काढलेला आहे. नेमका हा आहे तरी कुठे, नेमकं ह्याचं म्हणणं काय आहे? मग जे काही आता ह्याने ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलेलं आहे, मग तेच पोलीस स्टेशनमध्ये येऊन ह्याला सांगायला काय होतंय? हा जर निर्दोष आहे, हा ज्यांना सांगतोय की मी निर्दोष आहे, मी असा आहे, मी तसा आहे, तर मग हीच तुझी जबाब, हीच तुझी कबुली तू पोलीस स्टेशनमध्ये येऊन दे ना. मग फिरतोयस का? लपत फिरण्याने तुझा गुन्हा असा तुझ्यावरचा मागे हटणार असा असं नाही ना. जर तू निर्दोष आहेस, जर तू काहीच केलेलं नाहीस, तू ज्यांची नावं घेतोयस, मग तुला समोर येऊन सांगायला काय होतंय? ह्याच्यावरती आरोप, त्याच्यावरती आरोप करतोय, मग याच्यामध्ये जे आहे याच्यावरती त्याच्यावरती आरोप करण्यापेक्षा तू स्वतः येऊन पोलीस स्टेशनमध्ये सरेंडर कर. तुला वाटत आहे की मी काहीच केलेलं नाही, तर हे पोलीस प्रशासन ठरवेल. जर तू आरोपी नाहीयेस तर तू एकदा पोलीस स्टेशनमध्ये ये, सरेंडर हो जिथे असशील तिथे. आज आपले बीडचे SP असतील, त्याच्यानंतर आपल्या महाराष्ट्राचे राज्याचे, आपले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असतील आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, ह्यांनी ह्या विषयाकडे लक्ष फार दिलेलं आहे. आणि स्वतः वैयक्तिक आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सांगितलेलं आहे की ह्या प्रकरणामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावरती कडक कठोरात कठोर कारवाई करण्यात येईल, मग तो भले कोणी असो. त्यांनी तेच वाक्य त्यांनी संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये केलं होतं, तेच शब्द त्यांनी पुन्हा एकदा महादेव मुंडे हत्या प्रकरणामध्ये केलेले आहेत. ते आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. मग हा गोट्या गित्ते नेमका आहे तरी कुठे? हा ज्या ठिकाणी बसून हा व्हिडिओ काढतोय, ज्या ठिकाणी बसून हा याचा व्हिडिओ कोणी शूट केला, हा नेमका कुठे आहे, याला ट्रॅक करणं फार गरजेचं आहे. आज पोलीस प्रशासन ज्या पद्धतीने काम करत आहे ते कौतुकास्पद आहे. आपले बीडचे SP असतील, त्यांनी सुद्धा त्यांच्या पद्धतीने काम करायला सुरुवात केलेली आहे आणि लवकरात लवकर हा गोट्या गित्ते पोलिसांच्या शरण यावा हीच इच्छा. आणि जाता जाता एकच सांगतो मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.